कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्या सर्वांना आरोग्यदायी, यशदायी, कीर्तिदायी आणि धनदायी जावं. मित्रांनो, अनेक ज्योतिषप्रेमींची इच्छा होती दोन हजार चोवीस या नववर्षाचं ग्रहांचं असणारं परिवर्तन आणि त्याचा होणारा बाराही राशींवरती परिणाम या विषयाचे व्हिडिओ बनवावेत, म्हणून आपण बाराही राशींचे दोन हजार चोवीस या नववर्षाचे व्हिडिओ बनवलेत. आज आपण कन्या राशीविषयी माहिती घेत आहोत. या संपूर्ण दोन हजार चोवीस वर्षातील महत्त्वाच्या गोष्टी आणि जीवनामध्ये घेण्याचे निर्णय यासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, या संपूर्ण वर्षामध्ये गुरु हा ग्रह मेष राशीमध्ये असणार आहे आणि तो एक मेला वृषभ राशीमध्ये जाणार आहे. शनी हा ग्रह कुंभ राशीमध्ये संपूर्ण वर्षभर राहील. राहू हा ग्रह मीन राशीमध्ये संपूर्ण वर्षभर राहील आणि केतू हा ग्रह सुद्धा संपूर्ण वर्षभर कन्या राशीमध्ये राहील. बाकी ग्रह प्रत्येक महिन्यामध्ये आपलं राशी परिवर्तन करत राहतील. मग या संपूर्ण होणाऱ्या ग्रहांचे बदलाचे परिणाम हे कन्या राशीच्या जातकांना कशा प्रकारे फलं देतील आणि हे संपूर्ण वर्ष कसं त्यांना जाईल या विषयाची माहिती आज आपण घेत आहोत. कन्या रास म्हटलं की या राशीचा स्वामी येतो बुध, बुद्धीचा मालक. आणि या राशीचं बोधचिन्ह बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. एक तरुण मुलगी एका हातामध्ये अग्नीचं भांड घेते आणि एका हातामध्ये कणीस घेते आणि नौकेमध्ये बसते आहे आणि ते कणीस भाजते आहे. म्हणजेच काय, तर या राशीच्या लोकांना जीवनामध्ये आनंद घ्यायला फार आवडतो. काळानुसार, ऋतूनुसार स्वतःच्या जीवनाची ते काळजी घेतात. आणि काही कमीपणा पण आहे या राशीकडे. स्वच्छता फार लागते, नीटनेटकेपणा लागतो. कमीपणा म्हणजे काय गुरुजी, स्वच्छता तर चांगली घोळ घालतात. एका विषयाचा म्हणजे एकदा हिशोब केला ना डोक्यात विश्वास बसत नाही, दहा वेळा हिशोब करतील, दहा वेळा एकच गोष्टीवरती निर्णय करतील. सकाळी जेवण केलं नाही तर संध्याकाळच्या जेवणाच्या तयारीला लागतात.
म्हणजे उद्या एखाद्याला जर काही मदत करायची आहे ते आजपासूनच टेन्शनमध्ये येतात, स्वतःला मानसिक त्रास करून घेतात, अशी ही रास आहे. थोडक्यात सांगायचं तर काय, आ बैल मुझे मार, संकट घेऊन येतात. चिकित्सक आहे रास, संशयी रास, पण ज्ञानाची रास आहे. चला तर मग दोन हजार चोवीस मध्ये काय असलं या राशीसाठी? धर्मशास्त्रामध्ये पाराशरी नावाच्या ग्रंथात एक श्लोक आलेला आहे, पश्यंती सप्तमम सर्वे शनी जीव कुजाहा पुनाहा विशेषतश्च त्रिदश त्रिकोण चतुरश्रमान. सगळे ग्रह आपल्या स्थानापासनं समोरच्या स्थानाला म्हणजे सातव्या घराला बघतात, म्हणजे त्यांना सातवी दृष्टी असते. पण तीन ग्रहांना या विशेष अशा तीन दृष्टी आहेत, म्हणजे शनी, गुरु आणि मंगळ. मंगळ ग्रहाला सातवी, चौथी, आठवी दृष्टी आहे. गुरु ग्रहाला सातवी, पाचवी आणि नववी दृष्टी आहे आणि शनी ग्रहाला सातवी, तिसरी आणि दहावी दृष्टी आहे. मित्रांनो, गुरु हा ग्रह कन्या राशीच्या अष्टम स्थानामध्ये विराजमान आहे आणि ह्या अष्टम स्थानातनं गुरुग्रहांच्या दृष्टी या इतर स्थानांना ऍक्टिव्हेट करतात. म्हणजेच काय करतात? शक्ती देतात. म्हणजेच काय, तर या कन्या राशीच्या जातकाच्या लोकांसाठी हा येणारा जो काळ आहे तो कशा प्रकारचा, तर तो लक्ष्मीदायक सांगितलेला आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. हे नवीन वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं आणि भाग्याच्या दृष्टीनं जर बघितलं, फक्त खर्चाला आवर घालावा लागेल. कारण की गुरु महाराजांची पंचमदृष्टी ही व्ययामध्ये जाणार आहे. खर्च जास्त प्रमाणात होईल, पैसा जेवढा येईल तेवढाच तो खर्च होईल. कुठे होणार आहे? बाहेर फिरण्यासाठी, बाहेर आजारासाठी, बाहेर दानासाठी. पण जेवढी गरज आहे तेवढाच खर्च तुम्ही करा, असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. गुरु महाराजांची दुसरी दृष्टी म्हणजे सप्तम दृष्टी ही धनावरती जाते, धन आणणार आहे, धनाचे योग येणार आहे. कुटुंबाला मदत, कुटुंबाला सहकार्य, कुटुंबाच्या आवडी निवडीच्या सर्व गोष्टी कन्या राशीचे लोक करताना आणि अनुभवताना दिसणार आहेत. याचा खूप आनंद कन्या राशीच्या लोकांना असणार आहे.
आणि ते धन कशा स्थितीनं नवीन उद्योग, व्यापार या विषयानं ते निर्माण करतील. ते कोणते असतील ते पण सांगतो मित्रांनो तुम्हाला. कशात तुम्ही काम करावं, व्यापार कोणता करावा, नोकरी कोणती करावी ह्या नवीन वर्षामध्ये. सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी गुरु या ग्रहाची ही पत्रिकेनुसार चतुर्थ स्थानामध्ये असणार आहे. स्वतःचं घर, वास्तू, जमीन, सुखाच्या गोष्टी ह्या घेण्यासाठी ती असणार आहे. ग्रंथकार म्हणून यशस्वी व्हाल. कायदे पंडित, वकिलीचा अभ्यास, इंजिनिअरिंगचा अभ्यास, प्रोफेसर, वक्ता, किराणा मालाचं दुकान तुम्ही टाकू शकतात. शेती तुम्ही डेव्हलप करू शकतात, स्टेशनरीचं दुकान तुम्ही टाकू शकता, चांगले संपादक तुम्ही होऊ शकतात. मित्रांनो, मोठी जबाबदारी, मोठं पद तुमच्यावर मिळणार आहे. बातमीदार एखाद्या टेलिव्हिजनमध्ये म्हणजे एखाद्या चॅनलला तुमची रिपोर्टर म्हणून नेमणूक होऊ शकते. तुमच्या वाणीच्या प्रभुत्वामुळे लोक ह्या संपूर्ण वर्षामध्ये तुमच्याकडे आकर्षित होताना दिसतील आणि जाणवतील. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेणार आहात मित्रांनो. नर्सिंग, डॉक्टरी फील्ड, चांगले कलाकार, संगीत क्षेत्र, ज्योतिष, ग्रंथाचं लिखाण, वाचन, प्रवास, नवे नवे राहिलेले तुमचे जे काही कामं आहेत ते पूर्ण होणार आहे. महिन्याच्या वर्षाच्या सुरुवातीला शुक्र बुध ग्रह पराक्रमामध्ये, रवी मंगळ ग्रह चतुर्थामध्ये, म्हणजे जमीन जी तुम्ही घ्याल ती परिवाराला आनंद सुख देणारी असणार आहे. एक वाहन असेल तर दुसरं वाहन घेण्याचा योग आहे. एक गोष्ट परिपूर्ण होत नाही तर दुसऱ्या गोष्टीची प्राप्ती आहे. फक्त वेंधळेपणा सोडावा लागेल, विश्वास ठेवणं शिकवावं लागेल आपल्याला, किंवा शिकून आत्मसात करावं लागेल. नाहीतर आपण घरातले मुख्य आहात, आपण चुकीचं वागलो म्हणजे परिवारातले पण तसंच वागतात. शनी महाराजांच्या दृष्टी सांगितलेल्या आहेत तीन, सात आणि दहा. शनी महाराज षष्टात पडलेले आहेत मित्रांनो. षष्ठ स्थानातनं शनी महाराजांची दृष्टी ही अष्टम स्थानावरती जाते आहे.
आणि ज्या वेळेला शनी महाराजांची दृष्टी अष्टमात जाते, अचानक धनप्राप्तीचे योग पत्रिकेत येतात. जमीन, वडिलोपार्जित जमीन असेल, इस्टेट असेल, प्रॉपर्टी असेल, बरेच लोक काही वेगळाही मार्ग, शेअर मार्केट्स, घोड्यांची स्पर्धा, अजून काही लोक अनेक काही वाईट विषय निवडतात आणि त्यातनं धन अर्जन करतात. बऱ्याच लोकांना लॉटरी मिळण्याचा योग पण असतो. एवढं शनी महाराजांमध्ये ताकद मिळणारा योग आहे. तसं पाहायला गेलं तर कन्या राशीच्या लोकांना विपरीत राजयोग वर्षभर असणार आहे. सुख देणारा योग शनी महाराजांमुळे आलेला आहे. शनी महाराजांची सातवी दृष्टी ही व्ययावरती म्हणजेच द्वादश स्थानावरती असणार आहे. कोणाच्याही भांडणामध्ये, कोणाच्याही कोर्ट केस कचेरीच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका. भांडण सोडवायला जाल, तुमच्यावरती विघ्न येईल, त्या त्रासाचा त्रास तुम्हाला उपभोगावा लागेल कारण नसताना. म्हणून अशा लोकांपासनं, अशा गोष्टीपासनं आपण दूर राहावं. याच पद्धतीनं गुरु महाराजांप्रमाणे शनी महाराजांना अजून एक दृष्टी आहे, तिसरी, म्हणजे ती कोणती? दशमदृष्टी. ती जाते तृतीय स्थानावरती. पराक्रमाचं चीज होणं, कष्टाचं चीज होणं आणि वर्षभर न्यायानुसार त्याचं फल मिळणं, याचा अनुभव कन्या राशीचे लोक घेताना दिसणार आहे. आपल्यासाठी संपूर्ण महिनाभरासाठी एक मंत्र देतोय, त्याचा आपण जप करा. मंत्र आहे ओम अच्युताय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.